बायबलविषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, घंटीचे बटन प्रेस करा व इतर विश्वासी नातेवाईकांना, मित्रमंडळींना व्हिडिओ खूप खूप शेअर करा. असेच आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सहकार्य व मदत करत राहा. धन्यवाद. गणना पुस्तक. लेखक सार्वभौम यहुदी आणि ख्रिस्ती परंपरेनुसार मोशेला गणना या पुस्तकाचे लेखकत्व प्राप्त होते. पुस्तकात अनेक आकडेवारी, लोकसंख्येची मोजणी, वंश आणि याजकांची आकडेवारी आणि इतर संख्यात्मक माहिती समाविष्ट आहे. निर्गमच्या दुसऱ्या वर्षापासून अडतीस वर्षांपर्यंतचा काळाचे वर्णन गणना पुस्तकात केले आहे. जेव्हा नवीन पिढी प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत प्रवेश करण्यास तयार असेल, तेव्हा निर्गमनंतर चाळीसाव्या वर्षी सिनाय पर्वतावर राष्ट्र छावणीत असेल. याशिवाय हे पुस्तक केवळ दुसऱ्या वर्षाच्या इतिहासाचे तपशील देते आणि चाळीस वर्षांच्या भटकंतीनंतर अडतीस वर्षे शांत राहते. तारीख आणि लिखित स्थान साधारण ई उ एक चार चार सहा एक चार शून्य पाच. सिनाय पर्वतावर छावणीत असताना इस्राएली लोक मिस्र देशामधून बाहेर पडल्यावर दुसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला पुस्तकाच्या घटनांची सुरुवात झाली. एक अध्याय एक वचन. प्राप्तकर्ता प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत आपला प्रवास नोंदवण्यासाठी इस्राएल लोकांची ही संख्या लिहिण्यात आली होती. पण पवित्र शास्त्राच्या सर्व भावी वाचकांना याची आठवण करून दिली की आपण स्वर्गाच्या दिशेने प्रवास करताना देव आमच्याबरोबर आहे. हेतू मोशेने त्या पिढीला विश्वासाद्वारे देवाने प्रतिज्ञावत दिलेली जमीन घेण्यास प्रोत्साहित करण्यासाठी दुसरी पिढी प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत प्रवेश करण्यास तयार होती म्हणून गणना हे पुस्तक लिहिले. गणना तेहतीसावा अध्याय दोन वचन. गणना देखील राष्ट्राला परमेश्वराचा निस्वार्थ विश्वासूपणा दर्शविते. ज्यावेळी पहिली पिढी कराराच्या आशीर्वादांना नाकारते, त्यावेळी देव करार करण्यासाठी विश्वासू आहे. त्यांच्या तक्रारी व बंडखोरपणा असूनही तो अद्यापही देशाला आशीर्वाद देतो आणि दुसऱ्या पिढीला त्याच्या अभिवचनाची पूर्तता करतो. विषय प्रवास रूपरेषा. एक. प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत प्रस्थान करण्याची तयारी. एक अध्याय एक वचन ते दहावा अध्याय दहा वचन पर्यंत. दोन. सिनाय ते कादेशापासून प्रवास. दहावा अध्याय अकरा वचन ते बारावा अध्याय सोळा वचन. तीन. बंडखोरपणामुळे होणाऱ्या विलंबाचा परिणाम. तेरावा अध्याय एक वचन ते विसावा अध्याय तेरा वचन पर्यंत. चार. कादेशपासून मवाबाच्या खोऱ्यापर्यंत प्रवास. विसावा अध्याय चौदा वचन ते बावीसावा अध्याय एक वचनपर्यंत. पाच. प्रतिज्ञावत दिलेल्या जमिनीत जाण्याचा अंदाज घेऊन मवाबामध्ये इस्रायल. बावीसावा अध्याय दोन वचन ते बत्तीसावा अध्याय बेचाळीस वचनपर्यंत. सहा. विविध बाबींशी संबंधित परिशिष्ट. तेहतीसावा अध्याय एक वचन ते छत्तीसावा अध्याय तेरा वचनपर्यंत.